हा आहे दोन हजार पंचवीसचा इंग्लिशचा पेपर. तर तुम्हाला यामध्ये ऐंशीपैकी ऐंशी मार्क्स कसे मिळवायचे, तर ते मी आत्ता सांगणार आहे. यामध्ये तुम्हाला जे do as directed आहे, म्हणजे कम्प्लीट वर्ड आणि परत अल्फाबेटिकल ऑर्डर, पंक्च्युएट या मेक फोर वर्ड्स आणि रिलेटेड वर्ड्स, याच्यापैकी फक्त तुम्हाला चार कृती करायच्या आहेत. आणि त्याच्यानंतर जे आहेत वर्ड चेन नंतर do as directed A attempt any वनमध्ये जे मिनिंगफुल फ्रेजेस, क्लॉज ॲड आणि सफिक्स प्रिफिक्स आहेत, तर तो आहे तो दोन मार्काचा पार्ट आहे. दहा मार्काचे असे चार तुम्हाला कृती दिलेल्या आहेत पॅरेग्राफ, त्याला आन्सर दिल्यासारखंच आहे, कारण ते पॅरेग्राफमध्ये आहे, परत पोएममध्ये आहे. याच्यातले ट्रू फॉल्स जसेच्या तसे असेल तर ट्रू, जर सेम तसे वाक्य नसेल तर फॉल्स लिहा. त्याच्यानंतर तुम्हाला या प्रकारे याच्यामध्ये do as directed मध्ये not only but also, पुन्हा अनेबल टू, हा पर्सनल रिस्पॉन्स असतो. तर यामध्ये तुम्हाला फक्त जे दोन मार्काचे आहेत त्याला सहा पॉईंट दिले तरी तुम्हाला दोन मार्क फुल मिळतात इथे. तर अजून एक पॅरेग्राफ आहे. दोन सीन पॅसेज असतात आणि एक अनसीन पॅसेज असतो. तो जो पॅरेग्राफमध्येच उत्तर असतात, खूप सोपे असतात. Do as डायरेक्टेडमध्ये आणखी म्हणजे make negative without changing meaning, यामध्ये तुम्हाला फक्त अपोजिट वर्ड करायचे आणि नॉट वापरायचे. आणि या आता क्वेश्चन टॅग आहे, तर यामध्ये क्वेश्चनमध्ये तुम्हाला पहिल्यांदा जो वर्ब आहे तो आणि त्याच्यानंतर त्याचं स्वरूप सर्वनाम द्यायचे. आणि पर्सनल रिस्पॉन्स यामध्ये पोएट्री दिली जाते, जी आपल्याला फक्त गाळलेल्या जागाच करायच्या आहेत. आणि इथे ॲप्रिशिएशन पोएमचं दिलेलं असतं, तिथं तुम्हाला टायटल दिलेलं असतं. पुन्हा टायटल दे देऊनही तुम्हाला कवीचे नाव दिलेले असते, त्यामुळे हे पाच मार्कही खूप सोपे आहे तुम्हाला. आणि rhyming scheme, figure of speech, central ideas असतात. हे टेक्स्च्युअल, नॉन टेक्स्च्युअल पॅसेज असतो, तोही पंधरा मार्क्सचा खूप सोपा असतो, त्याच्यातच उत्तर दिलेले असतात. इथे अपोजिट वर्ड आहे नॉन टेक्स्च्युअलमध्ये, त्यामध्येच असतात आन्सर्स. पुन्हा do as directed असतं, पर्सनल रिस्पॉन्स. समरी रायटिंगमध्ये आपल्याला जो फोर्थ क्वेश्चन आहे त्याचा एचा समरी म्हणजे वन थर्ड लिहायचा असतो. त्यामध्ये तुम्ही शॉर्टमध्ये लिहायचा फक्त पॅरेग्राफ, सहा सहा ते सात ओळी लिहू शकता तुम्ही. त्याच्यानंतर जो असतो लेटर रायटिंग, तर यामध्ये तुम्हाला जे फॉर्मल आहे ते लिहिले तर जास्त मार्क पडण्याचे चान्सेस असतात. आता इथे दिले B or B two dialogue writing. तर डायलॉग रायटिंग आहे ते खूप सोपे आहेत, कारण की तुम्हाला फक्त जम्बलिंग डायलॉग दिलेले असतात, ते व्यवस्थित करायचे असतात. यामध्ये जंबल झालेले डायलॉग जे आहेत ते. पुन्हा जो बी क्वेश्चन आहे ह्या पाच मार्काला असतो, त्यामध्ये डायलॉग्स आहे ते कंप्लीट करायचे असतात फक्त. आणि जो सी पार्ट आहे त्यामध्ये कन्व्हर्सेशन असतो, जो फक्त तुम्हाला तीन मिनिंगफुल कन्व्हर्सेशन, रामचे तीन तर तीन तीन कन्व्हर्सेशन असतात. पुन्हा स्पीच रायटिंग ह्याला ऑर असतं तुम्हाला, म्हणजे तिथेच तुम्हाला मुद्दे दिलेले असतात, त्याचे फक्त पॅरेग्राफ दोन किंवा तीन करायचे असतात. इन्फॉर्मेशन ट्रान्सफरमध्ये नॉन व्हर्बल टू व्हर्बलमध्ये जे त्यांनी ट्री डायग्राम दिलेली असते, तर ती तुम्हाला पॅरेग्राफमध्ये तीन ते चार पॅरेग्राफमध्ये लिहायचं असतं. याच्यानंतर व्हर्बल टू नॉन व्हर्बल असतो, याला ऑर असतं, ते खूप सोपा असतो, कारण याला फक्त तुम्हाला गाळलेल्या जागाप्रमाणे त्या पॅसेजमधले उत्तरं लिहायचे असतात. पुन्हा बी जो आहे तो पाच मार्काचा, याला न्यूज रिपोर्ट आणि त्याला ऑर जे असतो तर ते असते स्टोरी रायटिंग. तर ती स्टोरी कंप्लीट आपण मनाने आपल्या करू शकता. त्याच्यानंतर स्किल डेव्हलपमेंटमध्ये पाच मार्कासाठी आपल्याला ट्रान्सलेशन असतं, मराठी भाषेमध्ये लिहायचे असतात. तर हे मी शॉर्टमध्ये दिलेलं आहे, तर तुम्ही ते पाहून घ्या. आणि अशा प्रकारे तुम्हाला याच्यात ऐंशी मार्क्स इझिली मिळून जातील. खूप सोपा पेपर असतो.